मत कर यकीन अपनी हाथों की लकीरों पे, क्योंकि नसीब तो उनका भी होता है जिनके हाथ नहीं होते. अनेक विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की माझा स्कोर 120पेक्षा कमी आहे, मग माझं नशीब कुठं चमकणार, त्याला झळाळी येणार तरी कशी, माझं शिक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण होणार तरी कसं. असं वाटत होतं की जिल्हा परिषदेमध्ये लागेल, नगर परिषदला लागेल, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये लागेल, एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधील शाळेमध्ये शिक्षक होण्याचं माझं स्वप्न पूर्ण करेल, एखाद्या संस्थेमध्ये किंवा एखाद्या चांगल्या रेप्युटेड कॉलेजमध्ये जाऊन मला प्राध्यापक होण्याचं स्वप्न, ज्युनियर लेक्चरर होण्याचं स्वप्न मी पाहिलं होतं. परंतु आता स्कोअर माझा 120पेक्षा कमी आला तर मग माझं सिलेक्शन होईल का, असा प्रश्न अनेक प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मनामध्ये, अनेक अभियोग्यता धारकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्र बघा, जरी तुम्हाला मार्क्स 120पेक्षा कमी असले तरीसुद्धा तुमचं सिलेक्शन हे होणार आहे, त्याच्याबद्दल काही एक शंका नाही. मग तुम्ही म्हणसाल हमें किस दुकान का अमृत पीना पड़ेगा या फिर कौन से मेडिकल से इस दवाई को लेना होगा की ज्याच्यामुळं आमचं सिलेक्शन 120पेक्षा कमी मार्क्स असताना सुद्धा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, यामध्ये 2-3 फॅक्टर महत्त्वाचे आहेत. अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांचा स्कोअर 120पेक्षा कमी आहेत परंतु त्यांचं D.Ed झालेलं आहे. अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांचं D.Ed झालेलं आहे, B.Ed झालेलं आहे आणि त्यांनी पेपर 1 आणि पेपर 2 पास केलेला आहे. ठीक आहे. अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांचं B.Ed झालेलं आहे, त्यांनी पेपर 2 पास केलेला नाही आहे, पेपर 1 त्यांचा निश्चितच नाही आहे, परंतु अशा विद्यार्थ्यांचा जो स्कोअर आहे तो 120पेक्षा जास्त आहे, 120पेक्षा जास्त आहे. असे अनेक विद्यार्थी आहेत. हा जो पॅटर्न आहे तो आपल्याला पहिल्या टेटमध्ये सुद्धा दिसला होता आणि हाच पॅटर्न आपल्याला दुसऱ्या टेटमध्ये सुद्धा दिसलेला आहे. त्याच्यामुळं पहिली टेट असेल, दुसरी टेट असेल किंवा तिसरी टेट असेल, ह्या तीनहीमध्ये आपण जर पाहिलं तर ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स आहेत तर त्या विद्यार्थ्यांच्या बहुतांशी विद्यार्थ्यांपैकी त्यांचं एकतर D.Edमध्ये पेपर 1 क्लिअर नाही आहे किंवा B.Edमध्ये पेपर 2 क्लिअर नाही आहे. आता आपण जिल्हा परिषदेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागांचा जर विचार केला विद्यार्थी मित्र हो, तर सर्वाधिक जागा आहेत जिल्हा परिषदेच्या. जिल्हा परिषदमध्ये 1 ते 4साठी शिक्षक पाहिजे आणि त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला माहीत असेल की D.Ed उमेदवारांना प्राधान्य आहे. ठीक आहे, B.Edवाल्यांपेक्षाही. आता जिल्हा परिषदमध्ये जर आपण 6 ते 8वीमध्ये वर्ग जर बघितले किंवा वर्ग तुकड्यांचा जर आपण हिशोब लावला तर ते खूप कमी आहेत. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामुळं ग्रॅज्युएशन किंवा B.Ed धारक विद्यार्थ्यांची फार जास्त आवश्यकता त्या ठिकाणी नाही पडत, कारण की त्यांची जागा खूप कमी राहतात. परंतु D.Ed धारक विद्यार्थी ज्यांचा पेपर 1 पास आहे, ज्यांचा स्कोअर कमी जरी असला 120पेक्षा तरीसुद्धा अशा विद्यार्थ्यांची लागण्याचे चान्सेस सर्वात जास्त आहेत. त्याच्यामागचं कारण असं आहे की त्यांच्या जागा सर्वात जास्त असतात. एक दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे की हे B.Ed धारक जरी असतील तरीसुद्धा त्यांना 9वी 10वी किंवा 11वी 12वीचे जास्त चान्सेस येतात. त्यामुळे जिल्हा परिषदमध्ये विदाऊट इंटरव्ह्यू सिलेक्शन होण्याचे चान्सेस ह्यांचे जास्त आहेत, ज्यांचा स्कोअर कमी आहे तरीसुद्धा. आता याच्यामध्ये 3 फॅक्टर महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे तुमची कास्ट किंवा कॅटेगरी, दुसरं म्हणजे तुमचा टेटमधला स्कोअर आणि तिसरा म्हणजे तुमचा विषय. ठीक आहे, ह्या तीन गोष्टींवरून हे ठरेल की तुम्ही 6वी ते 8वी, 9वी 10वी आणि 11वी 12वी यापैकी कोणत्या लेवलवरती लागाल. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर 120पेक्षा कमी आहे परंतु कॅटेगरीमध्ये आहेत, मग ते हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये असतील, ज्याला आपण समांतर आरक्षण म्हणतो, त्याच्यामध्ये जरी असतील तरीसुद्धा तुमचा स्कोअर कमी जरी असला 120 किंवा त्याच्यापेक्षा कमी, तरीसुद्धा तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहेत. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी आहे अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, जर तुम्ही इंटरव्ह्यूची तयारी खूप चांगल्या पद्धतीने केली, पुन्हा एकदा सांगतो, इंटरव्ह्यू मुलाखतीची तुमच्या व्यक्तिमत्वाची तपासणी होण्यासाठी जी मुलाखत आवश्यक असते त्याच्यामध्ये जर तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने तयारी करून गेलात, व्यवस्थित मुलाखत दिली, पाठ्याचन व्यवस्थित घेतलं आणि जे पॅनल असते तुमचं इंटरव्ह्यू घेणारं त्यांना जर तुम्ही अतिशय सकारात्मकतेने प्रभावित करू शकलात तर मला असं वाटतं की तुमचा स्कोअर कमी जरी असला तरीसुद्धा तुमचे सिलेक्शन होण्याचे त्या ठिकाणी चान्सेस जास्त आहेत. माझे अनेक असे मित्र होते की जे व्यक्तिमत्व चांगलं होतं, त्यांचं शिकवणं चांगलं होतं, देहबोली चांगली होती, हावभाव चांगले होते, बोलण्याची चांगली शैली आहे, विद्यार्थ्यांवरती प्रभाव पाडू शकतात शिकवताना, क्लासरूम कंट्रोल त्यांचा अतिशय चांगला आहे, इतर विषयांचा व्यासंग त्यांना चांगला आहे, परंतु काही कारणांमुळे त्यांचा टेट परीक्षेमध्ये स्कोअर हा कमी आलेला होता. तरीसुद्धा त्यांचं सिलेक्शन मागे जे शिक्षक भरती झालेली आहे त्याच्यामध्ये झालेलं आहे. फक्त त्यांची एक अडचण येते की विदाऊट इंटरव्ह्यूच्या ज्या जागा असतात त्याच्यामध्ये त्यांचा स्कोअर कमी असल्यामुळे त्यांचं सिलेक्शन होत नाही किंवा चान्सेस कमी राहतात. परंतु याही ठिकाणी जर आपलं नशीब चांगलं असेल तर मी पुन्हा एकदा सांगतो, मी स्वतः नशिबावर विश्वास ठेवत नाही, परंतु काही वेळेला असं दिसून आलेलं आहे की नशीब हा फॅक्टर खूप चालतो. त्यामुळं जर समजा ह्यामध्ये आपलं कुठं 6वी ते 8वीवरती किंवा 1वी ते पहिली ते 5वी होती, पेपर 1 किंवा पेपर 2 मध्ये जर आपण पास झालेलो असेल किंवा अशा काही संस्था आहेत की ज्या विदाऊट इंटरव्ह्यू विद्यार्थ्यांना सिलेक्ट करतात, त्यामध्ये हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमध्ये समांतर आरक्षणामध्ये जर आपलं बायलक चांगलं असेल तर त्या ठिकाणी कट ऑफ खूप खाली येतो आणि विद्यार्थी लागून जातात. तर त्याच्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना 150पेक्षा जास्त मार्क्स आहेत, अरे बापरे माझ्यापेक्षा तर इतके विद्यार्थी जास्त आहेत, माझ्यापेक्षा एवढे विद्यार्थी पुढं आहेत, असा जो एक नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येत असेल तर तो बिलकुल तुम्ही काढून टाका. तुमचा स्कोअर कमी जरी असेल तरीसुद्धा चान्सेस आहेत की तुम्ही या शिक्षक भरतीमध्ये सिलेक्ट होऊ शकाल. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, एक महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे नशीब, दुसरं महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे तुम्ही स्वतःला इंटरव्ह्यूमध्ये कशा पद्धतीनं प्रेझेंट करता, ठीक आहे. तिसरं म्हणजे तुमचा विषय नेमका कुठला आहे. आणि आता जसं की चित्रकला विषय आहे किंवा क्रीडाचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे ATD झालेलं असेल किंवा मग त्यांचं फिजिकल एज्युकेशनमध्ये ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांचा कट ऑफ साहजिकच कमी येतो. आर्ट्स शाखेमध्ये, कला शाखेमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन आहे तर अशा विद्यार्थ्यांचा कट ऑफ कमी येतो. सायन्समध्ये जे विद्यार्थी असतात तर म्हणजे विशेषतः ज्यांचं मॅथमॅटिक्सचं बॅकग्राऊंड आहे किंवा फिजिक्स वगैरे झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांचा स्कोअर जास्त येतो. किंवा जे विद्यार्थी बँकिंगची तयारी करतात D.Ed B.Ed झाल्याच्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन झाल्याच्यानंतर अशा विद्यार्थ्यांचा स्कोअर खूप जास्त येतो, परंतु असे विद्यार्थी खूप कमी आहेत. आता कम्पॅरेटिव्हली जर आपण विचार केला यावर्षीचा तर निश्चितच म्हणजे मागच्या वेळेला जर 120 मार्क असतील तर तो विद्यार्थी या वेळेला 140च्या रेंजमध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे साधारणतः जो कट ऑफ आहे तर तो निश्चितच यावर्षी वाढेल, म्हणून मी या ठिकाणी 120 घेतलेला आहे, कारण की मागच्या वेळेला 80, 90 अशाही रेंजमधले विद्यार्थी अनेक लागलेले आहेत. तुम्हाला जर याच्याबद्दल सत्यता पडताळून पाहायची असेल तर मागच्या वेळेसची जी मेरिट लिस्ट होती तर ती एकदा तुम्ही काढा, संस्थेवाईज त्याला चेक करा आणि तुम्हाला हे निश्चितच दिसेल की अनेक विद्यार्थी की ज्यांना 80, 90 मार्क होते अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळं मला असं निश्चितच खात्री आहे की ज्या विद्यार्थ्यांना 120 पैकी 120 पेक्षाही कमी मार्क्स आहेत अशा अनेक विद्यार्थ्यांचं, हजारो विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या शिक्षक भरतीमध्ये होणार आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचं रिझर्वेशन एक, दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमचा विषय आणि तिसरा म्हणजे तुमचा टेटचा स्कोअर. आणि जर तुमची पर्सनॅलिटी चांगली असेल तर निश्चितच कुठलीही संस्था तुम्हाला घ्यायला मागे पुढे पाहत नाही, तुमचा टेटचा स्कोअर कमीसुद्धा असला तरीसुद्धा. या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स खुला आहे, धडधड धडधड लिहा त्या ठिकाणी. व्हिडिओला लाईक करण्याच्या भानगडीत पडू नका, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं नाही, ते काही पाहिजे नाही आपल्याला, फक्त तुम्ही कमेंट लिहा तुमच्या मनात प्रश्न असेल तर. व्हिडिओला लाईक वगैरे करायचंच नाही, त्याच्या भानगडीमध्ये पडू नका. खूप खूप धन्यवाद.